प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आम्ही आलेलो आहे गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे संजयजी टेंबरे अ, उपस्थित आहे, जी भाजपाचे नेते. आपण त्यांच्याशी त्यांच्याशी जाणून घेऊ की नेमकं कशा प्रकारचं समीकरण येणाऱ्या या निवडणुकीमध्ये होणार आहे. अ, नमस्कार अ, संजयजी, आपण मला सांगा की अ, आता काहीच महिन्यानंतर निवडणूक होणार आहे विधानसभेच्या.
नमस्कार.
काय सांगणार, कशा प्रकारचं समीकरण अ, गोंदियामध्ये असणार आहे?
यावेळचं समीकरण गोंदिया विधानसभा वेगळं आहे. म्हणजे जेव्हापासून गोंदिया विधानसभेला आमदार मिळाले ते सर्व आमदार शहरामधून होते आणि यावेळी लोकांचे पूर्ण विधानसभेमध्ये कसं कौल आहे की यावेळी आमदार ओबीसी या विभागातील पाहिजे आणि तो ग्रामीण भागातील पाहिजे आणि शेतकऱ्याचा मुलगा पाहिजे, ही परिस्थिती आहे.
बरं, आ, आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं, आपण सुद्धा एक इच्छुक उमेदवार आहात. अ, जनतेला आपल्या बाबतीत सांगा का नेमकं सेवा, अ, समाजकारण आणि राजकारण हा हा जो प्रवास आहे नेमका कशा प्रकारे सुरू झाला आपला?
विधा गोंदिया जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे ते नेहमी सातत्यानं मांडण्याचं काम आम्ही केलं आहे. ते शेतकऱ्यांच्या शेतातून जाणारी टावर लाईनचे विषय असो किंवा शेतकऱ्यांचे कोणतेही प्रश्न असो, प्रत्येक मुद्द्यासाठी आंदोलन करण्याचं काम आम्ही बळीराजा शेतकरी संघ किसान आघाडीच्या वतीनं हे करतो.
आपण मला सांगा की आता जी निवडणूक येणार आहे, अ, कोणकोणत्या विकास मुद्द्यांना लक्षात घेऊन आपण ही निवडणूक लढणार आहात?
हो हो. विधानसभेमध्ये फार गंभीर मुद्दे आहे. मोठे मोठे लोक आमदार झाले, पैशाने बलाढ्य आहे, परंतु त्यांनी फक्त रोड रस्ते ठेकेदारी करून फक्त पैसे गोळा केले. प्रत्येक शेतकरीला शेतामध्ये पाणी पोहोचण्याचं काम त्यांनी केलं नाही. उपसा सिंचन मंजूर आहे, धापेवाडा उपसा सिंचन, डांगोर्ली उपसा सिंचन, काठी उपसा सिंचन, देवरी उपसा सिंचन, रजेगाव उपसा सिंचन या एकही सिंचन योजना आतापर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. आणि ह्या पूर्ण झाले असते तर शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी गेलं असतं तर त्यांची आर्थिक बाजू बळकट झाली असती. परंतु त्यांनी वर्तमान आमदारांनी एक चांगली ती मोठी एक योजना केली, दोनशे चोवीस कोटीची योजना आहे, धापेवाडापासून पाणी उपसा म्हणून आणि पिण्याचे पाणी, चांगले रस्ते वाईट करून त्यांना लागलं. आणि गोंदिया विधानसभेमध्ये जेवढे पैसे त्यांनी आणले आतापर्यंत त्याच्यामधून जे कामं व्हायला पाहिजे होते, परंतु आज तुम्ही गोंदियाला आज गोंदिया आलात, तुम्ही जरा फिरा गोंदियाला, प्रत्येक रस्त्यात गड्डा दिसणार आहे. म्हणजे ही परिस्थिती त्यांची आहे. आणि ग्रामीण भागामध्ये जे रस्ते त्यांनी इस्टेटने केले आहे त्याची परिस्थिती चांगली नाही आहे.
बरं.